स्टॉटन आपल्या आठशे सैनिकांसह कोरेगाव येथे येऊन पोहोचला. पाहतो तर काय, भीमा नदीच्या पश्चिम तीरावर पेशव्यांचे अफाट सैन्य आधीच तळ ठोकून होते. पेशव्यांच्या सैन्यामध्ये तेवीस हजार घोडदळ व पाच हजार पायदळ सैनिक होते. त्या सैन्याचे नेतृत्व बापू गोखले हा सेनापती करत होता. ह्या पेशव्यांच्या अफाट सैन्यापुढे आता आपला निभाव लागणार नाही असे स्टॉटनला वाटू लागले. पण ह्या सैन्याचा आपण पाडाव करणार असा त्याने ठाम निश्चय केला. कोरेगावला त्यावेळेस मातीचे गावकूस होते. स्टॉटनने कोरेगाव ताब्यात घेतले. त्याला वाटले पेशव्याच्या घोडदळ सैन्याला गावात शिरून हल्ला चढविणे अशक्य होईल. स्टॉटनने तोफ तयार केली व पेशवा सैन्यावर तोफ डागून आपण या लढाईस तयार आहोत असे ठणकावून सांगितले. स्टॉटनवर प्रतिहल्ला करत पेशवा सैन्य नदी उतरून कोरेगावात शिरून स्टॉटनच्या सैन्यावर जोरदार हल्ला केला. सत्तावीस मैल म्हणजे पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून स्टॉटनचं सैन्य उपाशी आणि तहानेने व्याकुळ झालेलं होतं. समोर नदी असूनही पाणी पिता येईना, कारण की पेशवा सैन्याने त्यांच्यावर घेराव घालून जोरदार हल्ला चढवला होता. पेशव्यांनी एका तोफेवर ताबा मिळवला व त्यावरील अधिकारी चिसोलम याला ठार केले. ठार करून त्याचे शिर धडा वेगळे केले व ते शिर भाल्यावर लटकवून पेशवे सैनिक इकडे तिकडे मिरू लागले व जोरदार आरोळ्या ठोकू लागले. हे पाहून कॅप्टन स्टॉटन अधिकच घाबरला. त्यासोबत काही इंग्रज अधिकारी जसे लेफ्टनंट कॉनलेन व त्याचा साथीदार सार्जंट हे देखील जखमी झाले. त्यात कॅप्टन स्टॉटन हा देखील जखमी झाला. या जखमींना कोरेगावातल्या मंदिर व धर्मस्थळे येथे ठेवण्यात आले. पण पेशवा सैनिकाने ह्या मंदिर व धर्मस्थळात घुसून या सैनिकांना ठार केले. जोरदार लढाई सुरूच होती. दोन्हीकडचे सैनिक मरत होते, जखमी होत होते. इंग्रजी सैनिक मोठ्या शौर्याने लढत होते. तहानेने व भुकेने व्याकुळ झाल्यामुळे त्यांचा प्रतिकार हा कमी होत होता. आता ह्या पेशव्यांच्या अफाट सैन्यापुढे आपले सैन्य टिकणार नाही, आपला पराभव निश्चित होणार, आपण हरणार असे स्टॉटनला वाटू लागले. आज आपले सैन्य शरण पत्करणार का काय असे स्टॉटनला वाटू लागले. त्याने आपल्याकडील पाचशे महार सैनिकांना आव्हान केले, धीर सोडू नका, घाबरू नका, शेवटचा सैनिक जिवंत असेपर्यंत लढत राहा, Die but don't surrender. Mahar सैनिकांचे मनोबल वाढले. त्यांनी स्टॉटनला आश्वासन दिले, आज हा महार मरण पत्करणार पण शरण जाणार नाही. जखमी स्टॉटनने आपले नेतृत्व महार सैनिकांवर सोपवले. आधीच पेशवाईत महारांवर खूप अन्याय अत्याचार झाले होते. कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन जीवन ह्या महारांनी पाहिले होते. हाच राग महारांच्या डोळ्यात दिसून येत होता. रागाने डोळे लालबुंद झाले होते. मनगटात नवी ताकद संचारली होती. या महारांनी बंदुका उचलल्या आणि समोर असणाऱ्या अफाट पेशवा सैन्यावर गोळीबार सुरू केला. मुठभर असणाऱ्या महारांनी पेशव्यांच्या हजारो सैनिकांचे मुडदे पाडायला सुरुवात केली. पण झाले काय, दारुगोळा संपला. मग काय, महार सैनिकांनी आपल्या जवळील तलवारी, कट्यारी म्यानाबाहेर काढल्या आणि पेशवे सैनिकांची नुसती कापाकापी सुरू केली. अशी कापाकापी सुरू केली तर पेशव्या सैन्य थोडे मागे सरले. आता महार सैनिकांनी नदी गाठली, नदीचे पाणी प्यायले. नदीचे पाणी प्यायल्यावर त्यांच्या अंगात वेगळीच ऊर्जा निर्माण झाली, वेगळीच ताकद संचारली. रात्र तशी झालीच होती. रात्री नऊ वाजता पुन्हा या महार सैनिकांनी पेशव्या सैन्यावर जोरदार असा हल्ला चढवला. या हल्ल्यात सेनापती बापू गोखले याचा एकुलता एक मुलगा मरण पावला. ते पाहून बापू गोखले ढसढसा रडू लागला आणि त्याने तिथून पळ काढला. पळपुटा बाजीराव आधीच या युद्धातून पळून गेला होता. या पळणाऱ्या पेशव्या सैनिकांचा महार सैनिकांनी वडू, फुलगाव इथपर्यंत त्यांचा पाठलाग केला.
लढाई संपली, इंग्रजांचा विजय झाला. या लढाईत इंग्रजांचे एकोणपन्नास सैनिक मरण पावले व दोनशे पाच सैनिक जखमी झाले. अद्भुत अशा या लढाई स्मरणार्थ राहावी म्हणून इंग्रजांनी या ठिकाणी एक स्तंभ उभारला. अठराशे बावीस रोजी हा विजयस्तंभ उभारण्यात आला. तेहतीस बाय तेहतीसच्या चबुतऱ्यावर व पासष्ट फूट उंचीचा असा हा विजयस्तंभ उभारण्यात आला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्तंभाला भेट दिली व बाबासाहेब म्हणतात दलितांना व इथल्या महारांना की तुम्ही भेड बकऱ्यांची अवलाद नाही तर सिंहाचे छावे आहात आणि हा इतिहास खोटा नाही तर जाऊन बघा, भीमा कोरेगावच्या स्तंभावर तुमच्या पूर्वजांची नावे तिथे कोरलेली आहेत. जय भीम.